329वी जयंती, या तिन्ही जयंतीच्या मी तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो. भवार गुरुजींनी जे गाणं म्हटलं त्या गाण्यालाच पुढे बोलताना मी सुरुवात करतो की भवार गुरुजी सम्राट अशोकाला खऱ्या अर्थानं महेंद्र आणि संघमित्रा मिळाले, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या बापाला खऱ्या अर्थानं अजूनही त्याची लेकरं मात्र संघमित्रा आणि महेंद्रसारखे मिळाले नाही. त्याचा हा परिणाम आहे की बाबासाहेबांच्या 70 वर्षानंतर, 72 वर्षानंतर बाबासाहेब संपवण्याचं कारस्थान या देशामध्ये सुरू झालेलं आहे. आपल्याला माहिती आहे की क्रांती आणि प्रतिक्रांतीचा इतिहास समजून घेत असताना सगळ्यात महत्वाच्या गोष्टी आपल्याला समजून घ्याव्या लागतील की या देशामध्ये आमचं जे भांडण आहे, आमचा जो संघर्ष आहे तो ब्राह्मण विरुद्ध श्रमण, श्रमण कोण तर बौद्ध यांचाच आहे. आणि हा संघर्ष कुठपर्यंत येऊन टिकतो तर तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या आमच्या शेवटच्या महापुरुषापर्यंत येऊन टिकतो. आपण बघितलं तर तथागत बुद्धाला संपवण्याचं कारस्थान या देशामध्ये झालं, सम्राट अशोकाच्या क्रांतीला संपवण्याचं कारस्थान या देशामध्ये झालं, चक्रवर्ती सम्राट अशोक यांच्या अनेक विहारांना संपवण्याचं कारस्थान या देशामध्ये झालं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीपासून त्यांचा इतिहास लपवण्याचा कार्यक्रम या देशामध्ये झाला. आणि एवढंच नव्हे तर आत्ता आत्ताच्या काळात ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बघितलं, अनेक लोक बाबासाहेबांना भेटलेले आहेत, असं असताना सुद्धा बाबासाहेब हे वेदानुसार ब्राह्मणच आहेत असं म्हणण्याचं षडयंत्र या देशामध्ये सुरू आहे. उद्या काय होईल, आम्ही आहोत कान कच्चे, वेदानुसार शब्द काढून टाकू आणि मग म्हणू की बाबासाहेब ब्राह्मणच होते, आणि मग हे फसवलं जाईल. तुमची आमची पिढी संपली की मग बाबासाहेब हे ब्राह्मणच होते, त्यांना दलितांचा खूप कैवार आला आणि म्हणून त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारून त्यांना त्यांच्या उद्धाराचं काम केलं, असा इतिहास लिहिला जाईल. याचं उत्तम उदाहरण मी तुम्हाला सांगतो की या देशामध्ये असलेला भंगी मेहतर वाल्मिकी समाज जो आहे, हे त्याच्यामधलं सगळ्यात उत्तम उदाहरण तुम्हाला मी सांगतो की ज्यावेळी आमच्या म्हणजे शंभू, रामायणाचा काळ लक्षात घ्या, काय आहे शंभूकाचा काळ आहे. शंभू वेद वाचतो, त्याला कोणी शिकवत नाही, तो वेद ऐकतो आणि शिकतो, वाचतो. आणि म्हणून राम त्याचा खून करतो, मर्डर करतो, शंभुकाचा वध करतो. त्या काळामध्ये वाल्मिकी म्हणजे भंगी समाजाचा एकही माणूस लिहू तरी शकेल काय? शक्यता आहे का? अशी शक्यता कुठेच नाही, तो लिहूच शकत नाही. हे आपल्याला माहीत असताना वाल्मिकीने रामायण लिहिलं आणि वाल्मिकी तुमच्या जातीचा आहे असं त्यांच्यावर बिंबवलं. आज त्यांना त्याचा फार मोठा गवगवा वाटतो. सगळ्यात मोठी रामनवमीची जी जयंती होते, जो उत्सव होतो तो तिकडेच सुरू होतो, हे लक्षात घ्या. मी पहिल्यांदा बघितलं, मला आठवत नाही आतापर्यंतच्या काळामध्ये की कधी गणेश जयंती मी बघितली नव्हती, मी हनुमान जयंती पण बघितली नव्हती. हे जयंत्या सुरू झाल्या. जयंती म्हणजे काय? की जन्म घेतला. जयंती म्हणजे काय? तर जन्म घेतला. अहो, याचा जन्मच हा अनैसर्गिक आहे, ते जन्म कसे घेऊ शकतात? बरोबर आहे ना? मग आज जयंतीच्या नावानं बघा प्रतिक्रांती कशी सुरू आहे. तुम्ही आंबेडकर जयंती, भीम जयंती म्हणता, तुम्ही बुद्ध जयंती म्हणता. आता आम्ही पण तसेच शब्द वापरायला सुरुवात केलेली आहे. ही सगळ्यात मोठी प्रतिक्रांती आहे. ही आमच्या बहुजनांना समजून घेण्याची गरज आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिक्रांतीला समजून घेणं सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. बाबासाहेबांचा इतिहास तुम्हाला कमी जास्त माहीत असेल चालेल, बाबासाहेबांच्या घटना तुम्हाला कमी जास्त माहीत असतील चालेल, पण तुम्हाला क्रांती आणि प्रतिक्रांती समजलीच पाहिजे. तुम्हाला बुद्ध धम्म समजलाच पाहिजे. जोपर्यंत या गोष्टी तुम्हाला समजणार नाही तोपर्यंत या देशामध्ये तुम्ही प्रतिक्रांतीशी मुकाबला करू शकणार नाही. ही सगळ्यात महत्वाची बाब तुम्हाला समजून घ्यावी लागेल. ते हळूहळू टाकून बघतात. सोलापूरकर सारखा भामटा बोलून बघतो, बाबासाहेब वेदानुसार ब्राह्मणच आहेत. बघतात काय वाटतं, लक्षात येतं काय समाज जागृत आहे, समाज जागृत आहे. अजून 10 वर्ष घ्यावी लागतील, अजून 10 वर्ष घ्यावी लागतील. 10-10 वर्षानं प्लान तयार करतात, 10-10 वर्षानं एक एक महापुरुष संपवण्याचं कारस्थान या देशामध्ये होतं. मी तुम्हाला सांगतो, या देशामध्ये जर इंग्रज आले नसते तर या देशामध्ये बुद्धही माहीत झाला नसता, या देशामध्ये सम्राट अशोकही माहीत झाला नसता आणि या देशामध्ये छत्रपती शिवराय सुद्धा माहीत झाला नसता जर या देशामध्ये इंग्रज आले नसते. जेम्स प्रिन्सेप यानं पहिल्यांदा ब्राह्मी लिपी वाचली. त्याला ब्राह्मी लिपी म्हणतात. ही सुद्धा एक प्रतिक्रांतीचा भाग आहे. ती धम्मलिपी आहे. ती धम्मलिपी वाचली आणि ती धम्मलिपी वाचल्यानंतर त्याला लक्षात आलं की या देशामध्ये एक मोठा सम्राट होऊन गेला ज्यानं 84,000 स्तूप बांधली. मग तो शोधायला लागला. अहो, अजिंठ्यासारखी इतकी महान लेणी कुठेतरी गरज झालेली होती. एवढंच काय, तर आमचं ज्या महाविहारासाठी आम्ही भांडण करतोय, महाबोधी महाविहार, हे सुद्धा माहीत नव्हतं. तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुम्हाला वाटत असेल की महाबोधी महाविहार सगळ्यांना माहीत होतं, नव्हतं, माहीत नव्हतं. ते इंग्रज अधिकाऱ्यांनी शोधलं, ते वाचलं. आणि कारण तिथे मी तुम्हाला सांगतो, जो गोसावी होता त्या गोसाव्याने ते कब्जा केला होता 17व्या शतकामध्ये आणि त्या ठिकाणी त्याने हिंदू पद्धतीने, म्हणजे ब्राह्मणी पद्धतीने, वैदिक पद्धतीने त्या ठिकाणी कार्यक्रम चालू केले होते. आणि त्या इंग्रज अधिकाऱ्यांनी ते शोधल्यानंतर, ती माहिती झाल्यानंतर एक 1891 साली धर्मपाल अनागरिक या बौद्ध भिक्खूने सगळ्यात पहिल्यांदा त्या ठिकाणी मुक्तीचं आंदोलन चालू केलं. त्याचा परिणाम असा झाला की 1949चा जो BT act आहे, Buddha Vihar temple act, temple act, what is temple? Buddha Vihar, Buddha Vihar आहे ते, टेम्पल नाहीये. बुद्धगया टेम्पल, हे टेम्पल या पद्धतीने ते बिंबवलं तुमच्यावर टेम्पल आहे म्हणून, that is not temple, ते विहार आहे, हे आपण सांगण्याचं गरजेचं आहे. आणि त्या टेम्पल ऍक्टच्या नुसार त्या ठिकाणी ब्राह्मणांचा कब्जा येऊन बसवला. जर लक्षात घ्या, 9ची बॉडी आहे, 9च्या बॉडीमध्ये जर 4 बौद्ध, 4 हिंदू आणि जो डिस्ट्रिक्ट कलेक्टर असेल तो त्या कमिटीचा अध्यक्ष असेल. आणि जर त्यावेळेस बुद्धगया या जिल्ह्यामध्ये जर कोणी हिंदू कलेक्टर नसेल तर बाजूच्या जिल्ह्यातला कलेक्टर हा त्या कमिटीचा अध्यक्ष असेल, पण तो कोण असेल? हिंदूच असेल. अशा पद्धतीचं कट कारस्थान तुमच्या विरोधामध्ये केलेलं आहे. मग अशा पद्धतीमध्ये आम्ही असं म्हणूया की जर त्या ठिकाणी बुद्ध मंदिरामध्ये यांना ब्राह्मण ठेवायचे आहे तर ब्राह्मणांच्या मंदिरामध्ये तुम्हाला मुस्लिम व्यक्ती चालतील का? हा प्रश्न आपण विचारायला पाहिजे. तर ही जी प्रतिक्रांती आहे, ही प्रतिक्रांती समजून घेण्यासाठी आपल्याला खूप सारं काम करावं लागेल. आणि म्हणून या देशामध्ये आम्हाला संघमित्रा आणि महेंद्र सारखे जे वारसा पुढे नेणारे महापुरुषांचा असे जे अनुयायी आहेत, असे जे वारस आहेत, अशांची गरज आहे, तरच या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची क्रांती पुढे होऊ शकते. एक लक्षात घ्या, या देशामध्ये जर आपण बघितलं तर खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकरांच्या काळामध्ये बाबासाहेबांना पहिला लढा लढावा लागला. तो काय लढावा लागला? तर तो पाण्यासाठी लढा लढावा लागला. म्हणजे या देशामध्ये पाणी सुद्धा तुम्हाला पिण्यास बंदी होती.
त्या बाबासाहेबांनी तुमच्या घरात आंघोळीसाठी शॉवर लावून दिले, केवढी मोठी क्रांती आहे ही गोष्ट तुम्हाला समजून घ्यायची गरज आहे. आणि म्हणून इथल्या मनुवाद्यांचा पोटात दुखतं, म्हणून त्यांना बाबासाहेब नको आहे. कोणीही तयार झाला तर चालतो, पण बाबासाहेबांसारखा माणूस नको, बाबासाहेबांसारखा महानायक नको. कारण त्याने या देशातील प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये इतका मोठा आमूलाग्र बदल केला की जो कधी सावली सुद्धा त्याच्या जवळ जाऊ देत नव्हता, आज तो माणूस त्या ब्राह्मणाला आदेश देतो आणि तो आदेश त्या ब्राह्मणाला ऐकावा लागतो. ही एवढी मोठी क्रांती या ठिकाणी बाबासाहेबांनी केली आणि म्हणून या लोकांच्या पोटात दुखतं. ज्या ठिकाणी तुम्हाला जमिनीचा तुकडा सुद्धा नव्हता, गाव कुसाबाहेर तुमची घरं होती, आज तुमची मोठमोठी राजगृह उभे राहिली, म्हणून तुमच्या त्यांच्या पोटात दुखतं. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. तुमच्या म्हणजे बाबासाहेब ज्या वेळेस महिलांच्या परिषदेमध्ये महत्वाचं बोलतात, आपल्या महिला कशा असल्या पाहिजेत या बाबतीत बाबासाहेब खूप छान भाषण करतात. बाबासाहेब म्हणतात की आमच्या महिलांनी मराठींसारखे कुणबींसारखे कपडे घातले पाहिजे, कारण आपल्या बाया त्यावेळी आहे ना गुडघ्याच्या वर असलेल्या साड्या घालायच्या. आजही तुम्हाला त्या आदिवासी भागामध्ये गेल्या ना तशा पद्धतीच्या साड्या तुम्हाला दिसतात. हा, तर बाबासाहेब ते सांगतात की तुम्ही असे पातळ नेसले पाहिजे, अशा साड्या नेसल्या पाहिजे, कसा पदर घेतला पाहिजे. इतक्या बारीक बारीक मायक्रो गोष्टी तुम्हाला बाबासाहेब सांगतात, इतक्या बारीक मायक्रो गोष्टी सांगतात. आणि कुणाला सांगायला सांगतात की त्यावेळेस ज्या ब्राह्मणी बाया असतात त्या परिषदेमध्ये आलेल्या, त्यांना सांगतात की तुम्ही यांना सांगा. अशा पद्धतीनं बाबासाहेब तुम्हाला सांगतात. बाबासाहेब सांगतात तुम्हाला गळ्यात सोन्याचं घालायचं, नकली नाही घालत, आपण खापराचं वापरायचो त्यावेळी, बरोबर आहे. बाबासाहेब त्यावेळी त्याला विरोध करतात आणि बाबासाहेब सांगतात की तुम्ही सोन्याचं घालायचं. हा जो मुद्दा आहे, आज जेवढं त्यांच्याकडे सोनं नाही त्याच्यापेक्षा जास्त सोने घालून आम्ही फिरतो, हे त्यांच्या पोटात दुखतं. एवढी मोठी क्रांती बाबासाहेबांनी केली म्हणून त्यांच्या पोटात दुखतं. ह्या गोष्टी तुम्ही समजून घेण्याची गरज आहे. आज तुमच्या आमच्यासारखा माणूस ज्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तुम्हाला माहिती आहे की बाबासाहेब आंबेडकरांना त्या ठिकाणी बैलगाडीतून उतरवून दिलेलं होतं, बैलगाडीतून उतरवून दिलेलं होतं. आज त्याचीच लेकरं विमानानं फिरताय. ही क्रांती बाबासाहेबाच्या चळवळीने केली, बाबासाहेबांनी केली, म्हणून यांच्या पोटात दुखतं. ह्या गोष्टी तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. आणि हे सगळे परिणाम एकाच माणसानं केलं. तुम्हाला सांगतो, भारताच्या संसदेमध्ये ज्यावेळेस बाबासाहेब उभे असायचे तर बाबासाहेबांच्या विरोधात उरलेली सगळी संसद असायची आणि बाबासाहेब एकटेच त्यांना उडून पुरायचे. अरे ही काय विद्वत्ता आहे बाबा, हा कसला माणूस आहे, कुणाला झेपना झालाय, अशी अवस्था त्यांची व्हायची. बाबासाहेबांच्या पुढे त्यांना नमावं लागायचं, झुकावं लागायचं, हेच त्यांच्या पोटात दुखतं. आणि म्हणून बाबासाहेब संपवण्यासाठी अशा प्रकारची षडयंत्र या देशामध्ये सातत्यानं करण्याचं काम सुरू आहे. हे आम्हाला समजून घ्यायची गरज आहे. या देशामध्ये जर आपण बघितलं तर सगळ्यात महत्वाची जी गोष्ट आहे की बाबासाहेबांची लेकरं सगळ्यात जास्त विरोध करतात. सत्तेत भले आमचं कोणीच नसू दे, नसू दे आमचा आमदार, नसू दे आमचा खासदार, परंतु जेव्हा जेव्हा वेळ येते तेव्हा तेव्हा आमचा समाज एकत्र येऊन विदाऊट लीडर, बिना लिडरशिप शिवाय लढतो, उभा राहतो. ही जाणीव त्यांना आहे, म्हणून त्यांच्या पोटात दुखतं. ही गोष्ट तुम्ही समजून घ्या. आज ज्यावेळेस मी बघतो की भीम जयंतीला आमचा समाज रस्त्यावर निघतो, कोणी काही म्हणू दे, पण ज्या वेळेस आमचा समाज रस्त्यावर निघतो, भव्य मिरवणुकी काढतो, त्यातून आपल्या प्रदर्शनी दाखवतो की आज बाबासाहेब का सभा घेत होते, बाबासाहेब रॅली का घेत होते, बाबासाहेब परिषदा का घेत होते, ते एकत्र करत होते लोकांना, लोकांना एकत्र करून संदेश देत होते. बाबासाहेब त्यावेळी त्या लोकांना चळवळ समजावून सांगत होते. तोच आजचा उद्देश आहे. आज ज्यावेळेस आपल्याकडे लीडर नसल्यामुळे आपले प्रॉब्लेम्स आहेत, पण बाबासाहेब जयंतीला हा जो समाज एकत्र येतो, एकत्र येऊन रस्त्याच्या रस्त्या ब्लॉक करतो, तेव्हा कळतं बाप रे, यांच्याशी पंगा घेणं सोपं नाही आहे. म्हणून त्यांच्या पोटात दुखतं आणि म्हणून ही संपवण्याचं कारस्थान सातत्यानं या ठिकाणी सुरू आहे. ज्या ज्यावेळी तुम्हाला माहिती आहे की बिहारचा जो मुद्दा आहे बुद्धगया टेम्पल ऍक्टचा, तर तुम्हाला माहिती आहे की जगात म्हणजे भारतामध्ये मोठं आंदोलन चालू आहे. जगामधून अनेक ठिकाणापासून त्या ठिकाणी अनेक देशामध्ये आंदोलन सुरू आहे. परंतु ज्या वेळेस महाराष्ट्रामध्ये आंदोलन उभं राहतं त्यावेळेस मात्र त्यांच्या मनात धडकी भरते. हे उदाहरण आपल्याला दिसतं. ज्यावेळेस या ठिकाणी इथला बौद्ध समाज ज्यावेळेस पुण्याच्या रस्त्यावर निघतो त्या मोर्चामध्ये, त्यावेळेस इथे घाबरगुंडी उडून जाते. ज्यावेळेस सम्राट अशोक जयंतीला बुद्धगया मुक्तीसाठी मुंबईमध्ये समाज रस्त्यावर निघतो त्यावेळेस त्यांची घाबरगुंडी उडते. आणि लक्षात घ्या की बुद्धगया मुक्ती फक्त आणि फक्त महाराष्ट्रातील बौद्ध लोकच करणार आहेत, हे पण मी तुम्हाला सांगून ठेवतो. हे माझं भविष्य आहे, हे होणारच आहे, कारण भारताच्या बाबासाहेबांच्या लेकरामध्ये तेवढी ताकद आहे की ही क्रांती घडवण्याची जी हिंमत आहे, लढण्याची हिंमत आहे, ती आमच्यामध्येच आहे. अशा पद्धतीनं हे काम आपल्याला करावं लागणार आहे. सध्याच्या काळामध्ये बाबासाहेबांची लेकरं सातत्यानं येतात, पुढे येतात, बोलतात, यांना विरोध करतात, यांच्या नीतीला विरोध करतात. आणि म्हणून काय चालू केलं यांनी महाराष्ट्रामध्ये, हा कायदा कुठंच नाही आहे, पण तो महाराष्ट्रामध्ये कायदा आणण्याचा प्रकार त्यांनी सुरू केला, कुठंच नाही केला त्यांनी तो. बीजेपीची एवढे सरकार आहे, उत्तर प्रदेशमध्ये सरकार आहे, अनेक ठिकाणी सरकार आहे, गुजरातमध्ये सरकार आहे, परंतु अशा प्रकारचा कायदा त्यांनी कुठेच आणला नाही. तो कायदा फक्त आणि फक्त ते कुठं आणत आहे तर ते महाराष्ट्रात आणत आहेत. तो महाराष्ट्रात तो कायदा का आणत आहे, काय त्याचं कारण असावं? कारण महाराष्ट्रातली जी बौद्ध जनता आहे ती जनता सगळ्यात जास्त विरोध करते. बाबासाहेबांच्या, बुद्धांच्या ज्या काही आमच्या अस्मितेच्या गोष्टी असतील त्या अस्मितेसाठी ही लोक झगडा करतात, ही भांडतात, ही त्यांची भीती आहे. जरी ही लोक निवडून येत नाही तरी सुद्धा ही लोक आपल्यासाठी तेवढीच घातक आहेत, तेवढीच आपल्याशी भांडतात, याची भीती तिथल्या व्यवस्थेला आहे. त्यामुळे ते एक असा कायदा आणत आहेत की मी एवढ्या ताकदीनं आज जिथं बोलत आहे, तुम्ही जे ऐकत आहात, या बुद्धविहारामध्ये हा कार्यक्रम सुरू आहे, या सगळ्यांवर एकाच वेळी गुन्हे दाखल होतील. या बुद्धविहाराला सील लागेल, कारण ही सभा इथं झाली. त्या कायद्याचं नाव आहे जनसुरक्षा विधेयक. इतकं घातक विधेयक आहे ते. इंग्रजांच्या काळामध्ये जेवढं घातक होतं त्याच्यापेक्षा घातक. तो कायदा काय सांगतो, म्हणजे मला असं वाटलं की मला आता एखाद्याला मारायचं, मला वाटलं फक्त, आणि ते मी फक्त वाटलं आणि ते बोललो, तरी सुद्धा माझ्यावर 7 वर्ष जेलमध्ये जाऊ शकतो एवढा मोठा गुन्हा दाखल होणार. फक्त विचार केला. म्हणजे या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला विचार करायला शिकवलं, त्या ठिकाणी तुम्ही विचारच करू नये अशा पद्धतीची व्यवस्था या कायद्याने येत आहे. त्याचं नाव आहे महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक. या विधेयकाला आपण विरोध करणं गरजेचं आहे. ते विधेयक पुढे काय म्हणतं की जर तुम्ही सरकारच्या विरोधामध्ये जर तुम्ही बोलला तर तुमच्यावर 10 वर्षाची शिक्षा तुम्हाला होऊ शकते, अशा पद्धतीचं गुन्हा म्हणजे अशा पद्धतीचं विधेयक ते पास करत आहेत. बाबासाहेबांनी आम्हाला लोकशाही दिलेली आहे. ही लोकशाही कशी आहे माहित आहे का? ही लोकशाही जगातल्या सगळ्यात जबरदस्त अशी माहित म्हणजे जबरदस्त अशी लोकशाही आहे की या लोकशाहीमध्ये जी सरकार असते या सरकारवर टीका करण्यासाठी, या सरकारचं उणं दुणं काढण्यासाठी, या सरकारच्या विरोधात बोलण्यासाठी एक नेता निवडला जातो, त्याला पैसे दिले जातात, त्याला तेवढ्या फॅसिलिटी दिल्या जातात, त्याला विमान प्रवास फ्री दिला जातो, रेल्वे प्रवास फ्री दिला जातो, त्याला बंगला दिला जातो आणि त्याला मुख्यमंत्री आणि प्रधानमंत्री यांचाच दर्जा दिला जातो. त्याला म्हणतात विरोधी पक्ष नेता. विरोधी पक्ष नेत्याला एवढे मोठे अधिकार असतात, पंतप्रधानाला एवढेच अधिकार असतात. अनेक कायद्यांमध्ये विरोधी पक्ष नेत्याशिवाय बिल पास होत नाही. अशा पद्धतीची लोकशाही बाबासाहेबांनी आम्हाला दिलेली आहे. आणि त्याच ठिकाणी सरकारच्या विरोधात म्हणजे सरकारच्या विरोधात बोलण्यासाठी त्याला पैसे दिले जातात. आणि आज महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचा कायदा आणत आहे की तुम्ही महाराष्ट्र सरकारच्या विरोधात जर बोललात तर तुमच्यावर गुन्हे दाखल होतील. अशा पद्धतीचा जबरदस्त तुम्हाला रोखणारा कायदा इथे निर्माण होत आहे. हे प्रतिक्रांतीची पावलं आहेत. बाबासाहेबांचे लेकरं नेहमी पुढे असतात, मेलो तरी भेटतं पण लढलो पाहिजे अशी भूमिका घेऊन असतात. त्यामुळे रोखण्यासाठी अशा प्रकारचा कायदा त्यांनी निर्माण केला. त्यामध्ये असं आहे, जसं कुणाल कामराचं झालंय, तुम्हाला माहिती आहे, कुणाल कामरा बोलला, पण त्या ठिकाणी जे जे प्रेक्षक म्हणून आले होते, जे जे लोक प्रेक्षक म्हणून आले होते त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल केलेला आहे, त्यांना सुद्धा नोटिसा पाठवल्या, तुम्ही का ऐकताय का? त्या हॉटेलला सुद्धा पाडून टाकण्यात आलंय. ते महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयकाचं पहिलं ट्रेलर होता, हे तुम्हाला मी सांगतोय. हा ट्रेलर तुम्ही समजून घ्या, म्हणजे हे भविष्यात काय काय करू शकतील. ज्या वास्तूमध्ये अशा सभा होतील, अशा मिटिंग होतील, त्या वास्तूला सुद्धा सील करण्याचा अधिकार त्यांच्याकडे असणार. आणि सील केलेल्या वास्तूचं जर काही नुकसान झालं तर त्याची आमची सरकारची काही जबाबदारी राहणार नाही. अशा प्रकारचा तो कायदा त्यांनी निर्माण केला. इतका घातक असा कायदा आहे. या कायद्याला आपण विरोध करणं गरजेचं आहे. ही प्रतिक्रांतीची पावलं आहेत हे तुम्ही समजून घ्या. म्हणजे आमच्यासाठी ज्या न्यायव्यवस्थेवर आम्हाला विश्वास होता त्या न्यायव्यवस्थेचे सुद्धा ऐशी तैशी येथे आपल्याला झालेली दिसते. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे SC ST आरक्षणामध्ये लागलेलं क्रिमिलेयर आणि त्याचसोबत ABCD अशा पद्धतीचं तुमचं विभागणी, हे सुद्धा बाबासाहेबांच्या चळवळीच्या विरोधात असलेली प्रतिक्रांती आहे, हे तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून ही जी न्याय व्यवस्था कशी आहे तर तुम्हाला मी सांगतो, तो जो सुप्रीम कोर्टाचा जज होता, माजी जज, त्या जजच्या घराला लागली आग आणि आग लागल्यानंतर हजारो कोटी रुपये जळल्याचं त्या ठिकाणी सापडलं त्याच्या घरामध्ये. ही आत्ताची घटना आहे. त्यावरून यांचं न्यायिक चरित्र काय आहे हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून ज्या न्याय व्यवस्थेवर आम्हाला सगळ्यात जास्त विश्वास होता ती न्याय व्यवस्था सुद्धा इथे करप्ट आहे, अशा पद्धतीचं या ठिकाणी वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो की या ठिकाणी जर तुम्हाला आपल्याला बाबासाहेबांचे विचार जिवंत ठेवायचे असतील, बाबासाहेबांच्या विचाराप्रमाणे आम्हाला क्रांती करायची असेल तर आपल्याला सावध गतीनं पावलं उचलून प्री प्लान करून आपल्याला पुढे जाणं आवश्यक आहे. आपण सातत्यानं प्रबोधन करणं गरजेचं आहे. आपण सातत्यानं जनजागृतीचे कार्यक्रम घेणं आवश्यक आहे. आपण जनमानसामध्ये वाईट काय चांगलं काय हे सांगणं गरजेचं आहे. आणि अशा पद्धतीनं आम्हाला या बाबासाहेबांच्या चळवळीला जिवंत ठेवण्याचं काम करायचं आहे. बाबासाहेब काय म्हणतात, मी तुम्हाला फक्त महत्वाचं एक जे सरांनी जे सांगितलं होतं त्याचाच भाग आहे तो मी सांगतो की बाबासाहेब तुमच्यासारख्या कार्यकर्त्याला काय म्हणतात, जी कार्यकर्ते सातत्यानं चळवळीसाठी झपाटून काम करतात त्यांना बाबासाहेब खूप मोठं धन्यवाद देतात, त्यांना धन्य म्हणतात बाबासाहेब. आणि बाबासाहेबांनी ज्यांना ज्यांना धन्य म्हटलेलं आहे या चळवळीत काम करणाऱ्या लोकांना, त्यांनी कधीच तुमचा अपमान झाला, तुमचं कोणी कौतुक केलं, या दोन्ही गोष्टींना भारावून जाण्याची गरज नाही. तुम्ही सातत्यानं चालत राहणं आवश्यक आहे, एवढंच बाबासाहेब सांगतात. बाबासाहेब काय म्हणतात एका संदेशामध्ये, तो संदेश फार महत्वाचा आहे. बाबासाहेब म्हणतात, पददलित लोकांना हाल अपेष्टाच्या आणि त्यागाच्या अग्निदिव्यातून गेल्या वाचून मोठेपण प्राप्त होणार नाही. अस्पृश्यांचे कार्य अत्यंत उदात्त आहे. आपला भविष्यकाळ घडविण्यासाठी जे तन मन धन आणि तारुण्य कुर्बान करतील ते धन्य हो. माणसाला त्यांच्या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी जे सुखाची, दुःखाची, मानाची, वादळाची, संकटाची पर्वा न करता एकसारखे झगडत राहतील ते धन्य हो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथल्या प्रत्येक बसलेल्या माणसाला धन्य म्हटलेलं आहे. बाबासाहेबांनी तिथल्या प्रत्येक चळवळीत काम करणाऱ्या व्यक्तीला, कार्यकर्त्याला धन्य म्हटलेलं आहे. आणि म्हणून आपण इतरांच्या कुणाच्याही मोहाला बळी न पडता, इगोला बळी न पडता सातत्यानं आपण आपलं काम करत राहायचं आहे. चळवळीमध्ये सातत्यानं पुढाकाराने जगत राहणं आवश्यक आहे, तरच आपण बाबासाहेबांना अपेक्षित असलेली क्रांती करू शकू. आपल्या बाबासाहेबांच्या क्रांतीचा एकच उद्देश आहे. एवढं फिरवून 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 सांगायचं तर कशासाठी? तर त्याचा उद्देश एकच आहे आणि ते म्हणजे भारताच्या संविधानाचं पहिलं कलम, India that is Bharat. ज्या ज्यावेळी आमच्या समोर प्रश्न निर्माण होईल तेव्हा बाबासाहेबांचं वाक्य तुमच्यासाठी महत्वाचं ठरणार आहे. ते म्हणजे मी प्रथमतः भारतीय आहे, मी अंतिमतः भारतीय आहे. आणि म्हणून या देशाला भारतीयत्व देण्यासाठी प्रत्येक माणसाला भारतीय नागरिक बनवण्याची चळवळ म्हणजे आंबेडकरवाद, म्हणजे बाबासाहेबांची चळवळ आणि त्याचसाठी आपल्याला कार्य करायचं आहे. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
धन्यवाद.